मित्रांनो, आपण आज परत नदीला आले, जाळी घेऊन आले आज चिलापी मासे पकडण्यासाठी. तर जाळी झाले टाकून, तुम्हाला दाखवतो काही गावले का ते. चांगल्या साईडचे आपल्याला चिलापी दिसते बघा. चला अजून पुढं आहे का बघू आपण. इथे एक आहे वाटतं, चांगल्या साईजची चिलापी आहे. भरपूर चिलापी गावलेली आपल्याला मित्रांनो, बघू शकता. इथे एक आहे, इथे एक आहे, अजून पुढं आहे का बघू आपण. हां, इथे पण आहे. आपल्या इथं परत एक खवल्या मासा आहे. भरपूर चिलापी गावलेली आहे. खवल्या मासा आहे ह्यो. त्याला कवडस पण म्हणतात. चांगल्या साईडचा भेटलेला आहे तो पण. इथे एक भेटलेली आहे आपल्याला. तर आपण त्या साईडला मोठ्याने जाळी टाकल्यात, तर काय आहे का बघू आपण त्याला. मोठा मासा आहे, जरी गावला तर नक्की तुम्हाला दाखवेन मी. तर त्याला आधी जाळी काढून घेऊ, काय भेटते का बघू त्याला. अरे मित्रांनो, आपल्याला लय म्हणजे दो दोन आठ किलोची चिलापी गावलेली आहे मोठ्या जाळ्याला.
जबरदस्त साईज आहे बघा. चला काढून घेऊ आता ती. तर मित्रांनो, इथं पण एक वाटतंय काहीतरी, कोणता तरी मासा आहे, मोठ्या जाळ्याला वाटतंय. चिलापीचे बरं का मित्रांनो, ती पण ती पण जबरदस्त आहे बघा, ती पण मोठी साईजची. तर आपल्याला तीन चिलाप्या गावल्यात मोठ्यानल्या. चला अजून पुढं आहे का काही बघू. साईज बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता इथं वरती आपण एक जाळं सोडून बघू. परत खाली सोडलं त्याला गावल्यात तीन चार चिलाप्या गावल्यात मोठ्यानल्या. आता परत एकदा टाकून बघू आपण काही दुसरा मासा गावतोय का. तर चला आता जाळा सोडून जाळा सोडून घेऊ आधी. तर मित्रांनो, जेवण झालं आता. आता जाऊ बघा आपण जाळ जाळ्याला काही मासा आहे का नाही ते बघा. तर चला जाळ्यापाशी गेल्याच्या नंतर दाखवतो. तर मित्रांनो, आपण मोठं जाळं सोडून ठेवले तिकडे. आता जेवायला आले तर या जेवायला जेवण झाल्याच्या नंतर जाळं बघायला जाणार आहे आपण, काय आहे का नाही त्याला बघणार आहे. तर चला आधी जेवण. तर ना आपले जाळं झाले टाकून सोडून झालेले. थोड्या वेळाने बघावी आपण काय गावतं आहे का नाही. तर चला काय गावलं तर नक्की दाखवीन. मित्र आपण मग जाळं सोडलं होतं ना, त्याला आपल्याला एक रोग गावला बघा, रोहू मासा बारीक आहे, साईज चांगली. चला मित्रांनो, आता भरपूर मासे गावले आपल्याला. आता मार्केटला निघालोय, तर बराच टाईम झाला आहे. तर चला मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला.
हॅलो. मध्ये पाळण्यात आणायचे इथं कुठे ते लोक. तुमचं माहिती नाही, पण ते पहिले आणायचे इथे लोक.
तर व्हिडिओ जर आपला आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला.